नमस्कार. आज आपण शिरीष गवस आणि त्यांचं जे यूट्यूब चॅनल आहे Red Soil Stories, त्यावर बोलणार आहोत. त्यांचं जे अकाली निधन झालं त्याबद्दल बरीच माहिती मिळतेय, तर त्याचा आपण आढावा घेऊया.
हो, नक्कीच. ही गोष्ट आहे ना, म्हणजे एका जोडप्यानं शहरातली चांगली नोकरी सोडून थेट आपल्या गावात परतण्याची आणि तिथल्या मातीचा सुगंध जगभर पोचवण्याची. शिरीष आणि पूजा गवस त्यांच्या रेड सॉइल स्टोरीजमधून कोकणची संस्कृती, तिथला निसर्ग आणि साध्या माणसांच्या भावना खूप छान पद्धतीने समोर येतात.
सुरुवात तर त्या मोठ्या निर्णयापासूनच होतीये, म्हणजे करोना काळ होता तो.
हो. हो.
आणि शिरीष जे IT किंवा सेल्स बॅकग्राऊंडचे होते, वडील निवृत्त नायब तहसीलदार. आणि त्यांच्या पत्नी पूजा, त्या तर JJ School of Art, FTII, म्हणजे बॉलिवूडमध्ये आर्ट डिरेक्टर म्हणून काम करत होत्या.
हो हो.
त्यांनी ठरवलं की मुंबई सोडायचं आणि सिंधुदुर्गात सासोली हे त्यांचं गाव, तिथे परत जायचं.
झाला हो नडू?
होय हो, तिला काय गेलं?
अहो, बाजारातच गेले. सौंदाळे मिळाले.
सौंदर्य मिळाले?
हो.
अरे वा.
तुमका आवडतात ना?
होय होय, माका आवडतात तर. ती हॉटेलात गावता बघ सौंदाळा थाळी, तशी करशील?
मुख्य म्हणजे गावाकडचं जे साधं जीवन आहे, तिथली खाद्य संस्कृती, ती जगासमोर आणायची होती त्यांना.
आणि याच विचारातून मग Red Soil Stories सुरू झालं.
अगदी.
सुरुवातीला त्यांनी पारंपरिक कोकणी पदार्थांवर फोकस केलं होतं, बरोबर?
हो.
पण मग हळूहळू त्यांनी कक्षा रुंदावली असं दिसतंय. म्हणजे मग तिथले सण, उत्सव, शेती, रोजचं जगणं हे सगळं ते दाखवू लागले.
हो, आणि चॅनलची वाढ पण बघा ना, खूप वेगाने झाली. म्हणजे 161 व्हिडिओज आणि सबस्क्रायबर्स जवळपास 4,27,000 ते 4,29,000च्या घरात.
जबरदस्त. आणि 40पेक्षा जास्त देशांमध्ये लोक बघत होती हे चॅनल.
हो ना. आणि हे फक्त व्हिडिओ नव्हते, म्हणजे एका मुलाखतीत शिरीष सांगतात की लहान मुलं त्यांचं चॅनल बघून विचारायची की हे जायंट कुकुंबर म्हणजे काय?
अरे वा.
म्हणजे कार्टून सोडून हे बघतायत, यातून त्यांना जाणवलं की आपल्यावर एक जबाबदारी आहे.
बरोबर.
फक्त कोकण दाखवणं नाही, तर पश्चिम घाटाची जी जैवविविधता आहे किंवा पर्यटनामुळे जो कचरा होतोय, प्लास्टिक बाटल्या वगैरे,
हो हो, ती एक मोठी समस्या आहे तिकडे.
त्याबद्दल पण जागरूकता निर्माण करायचा त्यांचा प्रयत्न होता.
ह्यात एक गोष्ट विशेष आहे, माहितीये?
काय?
म्हणजे दोघांची पार्श्वभूमी शहरी, एक MBA, दुसरी फिल्म इंडस्ट्रीतली व्यक्ती.
हो.
तरी त्यांनी ग्रामीण जीवन आणि विशेषतः तिथल्या खाद्य संस्कृतीचं महत्त्व ओळखलं आणि ते इतकं प्रभावीपणे मांडलं. हे केवळ गावाचं चित्रण नव्हतं, तर ते एका संस्कृतीचं जतन आणि प्रसारण पण होतं असं म्हणायला हरकत नाही.
खरंय, लोकांना ते खूप भावलं.
अगदी.
पण या सगळ्या यशामागे एक दुःखद बातमी पण आहे. शिरीष काही काळापासून एका गंभीर आजाराने त्रस्त होते.
हो.
मेंदूचा आजार होता.
हो, काही रिपोर्ट्समध्ये ब्रेन हॅमरेज म्हटले, काही ठिकाणी ब्रेन ट्यूमरचा उल्लेख आहे.
अच्छा.
गोव्यात उपचार सुरू होते आणि साधारण 1 किंवा 2 ऑगस्टच्या आसपास त्यांचे निधन झालं. कारण अंत्यसंस्कार 2 ऑगस्टला सासोलीत झाले असं बातमीत आहे.
अरे देवा, वय काय होतं त्यांचं?
फक्त 33 वर्षांचे होते ते.
अरे रे, खूपच लवकर.
आणि अगदी काही दिवसांपूर्वीच त्यांनी त्यांची मुलगी श्रीजा तिचा पहिला वाढदिवस साजरा केला होता.
बापरे, ही बातमी ऐकून खूप वाईट वाटलं. सोशल मीडियावर पण खूप हळहळ व्यक्त झाली.
हो, कोकणातल्या दुसऱ्या एक इन्फ्लुएन्सर आहेत अंकिता प्रभू वालावलकर, त्यांनी पण दुःख व्यक्त केलं होतं.
शिरीषना एक संवेदनशील कलाकार आणि कोकणावर मनापासून प्रेम करणारा माणूस म्हणून ओळख मिळाली होती. त्यांचं असं जाणं खरंच कोकणच्या सांस्कृतिक विश्वासाठी पण एक धक्का आहे.
या स्रोतांमधून हेच दिसतंय की रेड सॉईल स्टोरीजच्या माध्यमातून शिरीष आणि पूजा गवस यांनी कोकणच्या मातीचा गंध, तिथल्या जगण्यातला गोडवा
अगदी जगभर पोचवला.
हो, शहरातून गावात परत येऊन समाधान मिळवणं आणि आपली संस्कृती इतक्या प्रभावीपणे जगाला दाखवणं, हा त्यांचा प्रवास, जो एका प्रतिभावान निर्मात्याच्या अकाली जाण्याने थांबला.
आणि यातून एक विचार मनात येतोच, जो एका रिपोर्टमध्ये पण शेवटी म्हटलाय.
कोणता?
की आयुष्य किती क्षणभंगूर आहे. आज आहे ते उद्या नसेलही. त्यामुळे वर्तमानात समाधान मानायला शिकावं.
खरंय.
शिरीष गवस यांची गोष्ट कदाचित आपल्याला हेच पुन्हा आठवण करून देते की वर्तमानात जगणं किती महत्वाचं आहे. आपली माणसं, आपली मुळं,
त्यांच्यावर प्रेम करणं.
हो, ही आठवण आणि हा विचार नक्कीच पुढे घेऊन जाण्यासारखा आहे.